पोरी काही कामाची नाही काय?
व्हिडिओ चालू आहे.
मोबाईल घेऊन बसली होती.
थांब नाही जरा बाकी घे ना जरा तरी काही. पुढे काय काम तुझं?
लवकर उरकून टाकायला लागली.
ए, इकडे बघ ना सोनिया. हो आता नाही.
चुकलंच मावशी लागली.
हा.
काय का?
चला.
थांब ना जरा.
कोपऱ्यात लाव ना अशी.
नको नको, हातातच पकडा.
Happy birthday to you. Happy birthday.
अरे केक वर नको पकडू.
Happy birthday dear काकी. Happy birthday to you.
Thank you सगळ्यांना.
काका चारा तरी.
काका मस्त पळत झाला.
अहो तुम्हाला ऐकायला नाही यायचं.
मी पण
तो आपला हळूच करीत होतो इकडले.
हा तर पुढे पण बोलणार होता पण मी थांबलो त्याला. आणि माझं कॅन्डल कडे लक्ष होतं, जळतंय का नाही का काय.
तुझ्यासाठी आणलंय.
चोळा आण चोळा.
परी नको म्हणते.
फक्त तोंड.
आवडतोय ते पहिले तिला चारला ना म्हणून राग आला.
काय नाही, फोटो काढ आमचं ते खा नंतर तुला देतो नंतर एक पूर्ण.
फक्त धरा.
दारू उडाली याच्या.
चल आमचा फोटो काढ परिचय माझा. चल आखे.
इकडे बघा, थांब.
फोटो काढायचे आपल्याला.
फक्त फोटो.
इकडे बघ.
नरम झाला असेल.
इकडे बघा पप्पा.
नरम झाला असेल पण ना.
पप्पा इकडे बघा ना.
खा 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 खा.
ठीक आहे.
छान आहे ना बाळा?
झालं ना आता.
चारू तोंड स्वतःच खातोय.
आपल्याला नाही करायचंय.
असं धरतोय ना असं खातोय.
इकडं.
तिकडून तुला बरोबर दुसरं आलं.
घे घे.
वाईट झालं. हा मग काय
जुळे येते.
काय जेली जेली ती.
चेरी म्हणतात त्याला, जेली नाही म्हणत ती.
पंकज जा.
तुला हुशार माहिती.
ते चालू आहे.
तिथं दुखलं मावशी.
काय केक चांगला नाही?
जेली ती.
जेली नाही, चेरी.
जेलीच म्हणणार मी. काय करायचंय?
पापुला खाल्लेला बरं, लय गोड होतो.
हा, बस बस बस, इथं बसायची का?
पण फ्रेश आहे.
बर्थडेच्या दिवशी खाऊशीच नाही वाटत.
उठशील ना? ये इथं. बरोबर. ये इथं.
ते मँगोचा आणायला लागला.
पडली हो. अशी पडली हो खाली, मग काय करशील?
काय?
काय आलं?
खाऊन घेतलं की.
ओय भोय, गिफ्ट आण ना इकडं.
स्नेहल.
गिफ्ट आण ना.
त्याची तसंच आहे पडलेला.
बरं झालं नाही, बरं झालं.
जा ना.
तिला खायची.
परी काय म्हणते बघा. मावशी, हो मावशी.
काय फोटो आहे पोरा.
बर्थडे गिफ्ट. Birthday gift.
Video काढतीये.
ओके.
परी बघ, परी बघ कशी खालून बसली. अण्णा थांबा, देतो तुम्हाला तिथे.
Sorry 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 sorry.
काकीला अजून हसले.
परी येते का कल्याणला?
थांबा थांबा काकी, 2 मिनिटं थांबा, नंतर हसा.
अरे.
ओके.
Thank you. Thank you. चले बोके.
माझ्या पैशाचं नाही.
ए परी, हो बाजूला. तुले मारे. इथे बघ दादा. परी बघ परी. उंदीर उंदीर आला, उंदीर आला.
Thank you.
पप्पा, तुमचं गिफ्ट आणा झाला.
केक पण.
अण्णा गिफ्ट.
पप्पाने हॉटेलचं
हॉटेलचं बिल भरलं त्याचं. बिल दाखव, बिल दाखव इकडं.
आता ती ताटकाळ्यात माणसं आता झोपायची.
ए बाळा, अजून तुला अजून
याच्यापेक्षा बटरस्कॉच छान लागतो.
गपचूप. हा आता आली.
बटरस्कॉच सगळ्यांचे बर्थडे
त्या दिवशीचा केक भारी होता. केक भारी होता.
बटरस्कॉच.
अरे.
तर ताईचा आज बर्थडे आहे आणि बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी आज आम्ही आलो आहे हॉटेल संग्राम पॅलेसमध्ये. हाय.
व्हिडिओ आमचं हाय नाही करते. कसं आलाय आता?
तर ताई आणि ते मागून येतात ते.
बर्थडे गेले.
बर्थडे गेलोच मागे राहिली.
गाणारी गँग कुठे?
ताई आलेली आहे. ताई, अण्णा आणि परी.
काय?
डिसिप्लिन.
खरं?
काय?
आणलं असतं पप्पानी मला.
थाळी थाळी, चिकन थाळी अनलिमिटेड.
कुठे?
कसं वाटतं?
फोटोशूट, सेल्फी झाली आहे, सेल्फी. आणि ते ऑर्डर करतात ते.
तुला मशरूम मसाला ना दादू? मशरूम मसाला, मशरूम मसाला एक. अजून कोणती भाजी मागवू? कोणती भाजी मागवू अजून?
आणि आता डिसाईड करतात ते.
एक मशरूम मसाला मागतो आणि अजून एक.
हंडी घ्या ना सर्वांना पुरेल. व्हेज हंडी फुल.
पनीर, पनीर बोलतीये मी.
कोण बोलतीये?
Finger chips.
ती बोलती बारकी काय?
मी बोलते परी बोलायचं तर पनीर बोलायचं.
अरे जाऊ दे यार,
परीचे फ्रेंच फ्राय झाले.
अरे
तिला दिलं काही सॉस?
या का?
नाही खाता.
अरे ते मोन्याने केलं असतं.
तू खा.
ताई खावा ना.
ते आपण आणले ते बटाट्याचे मी.
हा,
बघू मशरूम खाऊन.
मशरूमची भाजी आलेली आहे आणि सगळ्यांचं जेवण स्टार्ट झालं.
टेस्टी आहे.
टेस्टी आहे.
परीने सुरुवात केली.
सगळ्यांनी केली.
कांदा नको. ठीक आहे.
मिक्स व्हेजची पण भाजी आली. बरे, लिंबू पिळती. हा, ताईचं बर्थडे सेलिब्रेशन होत आहे. ताई, कसं वाटतं तुम्हाला?
लय भारी वाटते, सगळेजण आहेत.
त्यांनी तिकडे ठेवली ना पाठीमागे ठेवली.
हा,
असं कधी सर्व करत मी पहिल्यांदा बघितलं मला सर्व करताना.
तुम्ही म्हणून मजा आली.
हा, असं पहिल्यांदाच दिलंय.
तिथे आणून तिकडे ठेवायचं असतं आनंद भाऊ, तिथं काय ठेवलं यार लांब?
हा, त्याला सांगा ना, असं काही केलंय.
आम्ही आमचं काही करू.
तेच तर.
तर इथं सीन हा झालाय की हंडी यायच्या बदले एक कटोरी आलेली आहे भाजीची आणि सगळे पहिल्यांदाच पाहते हे सगळं.
बरोबर बोलते डाळ असं
छोटे बाळ.
बस बस, ये ना इकडे. हे बघ कशी आई शपथ किती भरून आणली आहे. लाज लज्जा शरम.
खायचं काम कर ना.
नाकात पोळी आली, पोळी आली नाकात.
कोणता तुला
ताईला.
मावं तोंड आलं होतं, आज जरा बरं आहे. 2-3 दिवस तिखटच लागून देत नाही.
ताई, कसं वाटलं मग तुम्हाला जेवण?
मस्त वाटलं जेवण. आवडलं तुला?
हा, मला आवडलं. अण्णा, तुम्हाला?
तर जेवण झालेलं आहे आपलं.
हा.
पोरं जेवले आणि गेली उठून.
हा.
ड्रायव्हरला मेसेज कर गाडी काय.
तिकडे आहे सगळे. तुला कसं वाटलं जेवण? आता घरी जाऊन केक कट करायचंय.
उशीर झाला होता, त्याच्यामुळे पहिलं जेवण केलं.
हा.
केक कापायचं.
पनीर पनीर बोलतीये मी.
कोण बोलतीये?
Finger chips.
ती बोलती बारकी काय?
मी बोलते परी बोलायचं तर पनीर बोल. परीचे फ्रेंच फ्राय झाले.
या का?
नाही खाता.
अरे, ते मोन्याने केलं असतं.
ताई, खावा ना.
ए, ते आपण आणले ते बटाट्याचे मी.
हा.